संपूर्ण राज्याचा सार ते दुर्ग. गडकोट म्हणजे राज्याचे मूळ. गडकोट म्हणजे खजिना. गडकोट म्हणजे राजलक्ष्मी. गडकोट म्हणजे आपली वस्तीस्थळे. गडकोट म्हणजे सुखनिद्रागार. किंबहुना गडकोट म्हणजे आपले प्राणसंरक्षक. शिवाजी महाराजांना गडकोटांप्रती किती पराकोटीचा जिव्हाळा आणि आपुलकी होती याची त्यांच्याच आज्ञापत्रातल्या या ओळी अस्सल बावन्न कशी साक्ष देतात. महाराज गडकोट बळकट करण्यासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करायचे. यावर एक अधिकारी महाराजांना गडकोटांवर स्वराज्याचा बराचसा पैसा खर्च होतोय, तो कमी करावा अशी सूचना देण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा त्या अधिकाऱ्याला शिवाजी महाराजांनी दिलेलं उत्तर फारच मार्मिक आहे. महाराज म्हणतात, दिल्लीपती औरंगजेबासारखा शत्रू स्वराज्याच्या मुळावर उठला आहे. तो स्वराज्यावर चालून आला तरी आपले नवे जुने तीनशे साठ किल्ले उभे आहेत. एक एक किल्ला एक एक वर्ष जरी लढला तरी औरंगजेबाला स्वराज्य जिंकायला तीनशे साठ वर्ष लागतील. त्यामुळे गडांवर खर्च होत असेल तर तो होऊ देत. पुढे शिवाजी महाराजांचा हा विश्वास गडकिल्ल्यांनी सार्थ करून दाखवला. मोजक्या शिबंदीनिशी महाराजांचा एक एक गड औरंगजेबाच्या काही हजार सैन्याशी प्राणपणाने लढला. या गडकोटांनी शेकडो तोफगोळे अंगाखांद्यावर झेलले, पण औरंगजेबाला स्वराज्याचा लचका तोडू दिला नाही. अंतसमयी शिवाजी महाराजांनी त्यांच्या शिलेदारांना आकाशी जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत गड सोडू नका असा आदेश दिला. शिवाजी महाराजांच्या शब्दावर जीव ओवाळून टाकणाऱ्या मावळ्यांनी महाराजांचा हा आदेश शिरसावंद्य मानला. प्रसंगी जीव दिला, पण गड मोकळा सोडला नाही. संभाजी महाराज, राजाराम महाराज, ताराराणी सरकार, थोरले शाहू महाराज या सगळ्यांना याच गडकोटांनी आपल्या पंखाखाली घेतलं. यांनीही थोरल्या महाराजांप्रमाणे गडकोटांची यथोचित काळजी घेतली. पुढे दोनशे अडीचशे वर्षांनंतर यंत्रयुगाची सुरुवात झाली आणि गडांचं सामरिक महत्त्व कमी होऊ लागलं. गडांवरची लगबग कमी होत होत एकेकाळी बंदच पडली. पुढे देशावर इंग्रजांनी ताबा मिळवला आणि लढवय्या क्रांतिकारकांची एक नवीन पिढी तयार झाली. या क्रांतिकारकांनीही शिवाजी महाराजांना आदर्श मानून गडकोटांच्या साहाय्याने ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडलं. चिडलेल्या इंग्रजांनी आधुनिक तोफा वापरून अनेक गडकोटांच्या पायऱ्या उद्ध्वस्त करून टाकल्या, जेणेकरून स्थानिक माणसं गडावर जाणार नाहीत. शिवाजी महाराजांच्या कार्याची प्रेरणा घेऊन इंग्रजांविरुद्ध बंड करणार नाहीत. या अनगड गडकोटांवर ब्रिटिशांचे एवढे तुफानी हल्ले होऊनही आकाशी जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत गड सोडू नका असा महाराजांचा आदेश उराशी कवटाळून काही गडकरी मंडळी गडावरच राहिली. त्यांच्या परीने जमेल तसा त्यांनी गड जागता ठेवला. गावकरी आता वर येईनाशी झालेली. छोट्या छोट्या गोष्टींसाठी या गडकरी लोकांना गडावरून खाली उतरावं लागायचं, पण हा सगळा त्रास या लोकांनी आनंदाने स्वीकारला.
कितीतरी गडांवर अशी शिवकालीन गडकरी मंडळी राहायला होती. अशात सरकारी नियम कडक झाल्याने ही गडकरी कुटुंब गडाच्या खाली राहायला लागली. महाराजांच्या अशाच एका गडावरच्या एका गडकऱ्याची एक अतिशय हृदयस्पर्शी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. ही सत्यकथा आहे रोहिड खोऱ्यातल्या रोहिडा गडाच्या एका शिवाजी महाराजांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या म्हातारबा गडकऱ्याची. ते साल होतं एकोणीसशे दोन. भारतावर ब्रिटिशांचा अंमल होता आणि रोहिडा किल्ला भोर संस्थांच्या ताब्यात होता. पण जगाची कसलीही खबर नसलेला एक जख्ख म्हातारा गडाचा परंपरागत गडकरी म्हणून काम पाहत होता. खरं तर देश पारतंत्र्यात होता. गडकोटांचं महत्त्व अगदी कमी झालं होतं. गड ओस पडले होते. या किल्ल्यांवर आता सरकार दरबारातून गडकऱ्यांच्या नेमणुका होत नव्हत्या. पण तरीही अनेक कुटुंब शिवाजी महाराजांच्या खाल्लेल्या मिठाला जागत होती. परंपरागत गडकरी पदाचा मान राखून गडावरच राहत होती. हा म्हातारबाही त्यातलाच एक. याला ना सरकारची नियुक्ती भेटली होती ना गड जागता ठेवण्याचा मोबदला. उलट गडावर एकटं राहणं मात्र त्याच्या नशिबी आलं होतं. पण तरीही तो आनंदी होता. महाराजांनी त्याला नेमून दिलेलं काम तो न थकता इमाने इतबारे करत होता. या रोहिड्यावरचा तो जख्ख म्हातारा आसपासच्या परिसरातल्या अनेकांच्या परिचयाचा होता. तो काही गडावरून खाली उतरणार नाही म्हणून त्याच्या घरचे आणि काही स्थानिक लोक त्याला हवी नको ती चीज वस्तू गडावरच आणून देत होते. एके दिवशी कुठून तरी चार दोन मंडळी भोरवरून सहलीसाठी म्हणून गडावर आली. ते जेव्हा गडावर पोहोचले तेव्हा हा गडकरी म्हातारा गावाच्या दिशेच्या बुरुजावरून गावाच्या दिशेनं अक्षता फेकत होता. त्याचं हे वागणं बघून न राहून सहलीसाठी आलेल्या लोकांनी गडकऱ्याला विचारलं की तुम्ही हे नेमकं काय करताय? तेव्हा तो म्हातारा सांगू लागला, खाली गावात माझ्या नातवाचं लगीन सुरू आहे, त्याच्यावर अक्षता टाकतोय. तेव्हा गोंधळून भोरकरी मंडळी म्हणाले, मग लग्नाला खाली जायचं की इथून अक्षता का टाकताय? त्यावर तो म्हातारबा म्हणाला, ह्यो किल्ला शिवाजी महाराजांचा आणि आम्ही त्यांचे सेवेकरी. त्यांची परवानगी मिळाल्याशिवाय म्या गडाची एक पायरी म्हणून उतरायचो नाही. पुढचं वाक्य बोलताना म्हातारबाच्या डोळ्याच्या कडा पाण्यानं शिगोशिग भरल्या आणि त्यांचा आवाज कापरा झाला. थरथरत्या आवाजात ते पुढे म्हणाले, आज महाराज नाही ती, मग परवानगी कुणापाशी मागायची? त्यांच्या परवानगीशिवाय माझा आत्मा बी गड सोडायचा नाही. म्हातारबाचं बोलणं ऐकून भोरकर मंडळी चकित झाली. त्यांनी बाबांचे पाय धरले आणि परतीच्या मार्गाला निघाले. खाली गावात त्यांना माहिती मिळाली की मागली चाळीस पन्नास वर्ष ते म्हातारबा गडावरून एकदाही खाली उतरले नव्हते. प्रत्येक ऋतूत ते गडाची पूर्ण काळजी घेतात. तटाबुरुजावर झाडे वाढू देत नाहीत, तटबुरुज ढासळू देत नाहीत. गडावरच्या देवी देवतांसमोर दररोज दिवा लावून त्यांच्या चरणी चार दोन रानफुलं वाहतात. महाराजांच्या महानिर्वाणानंतर तब्बल दोनशेहून अधिक वर्षानंतरही महाराजांचा आदेश पालन करण्यासाठी उभी हयात गडावरच राहणारी माणसं या मातीत होऊन गेली. हे खरं शिवप्रेम आणि हीच खरी स्वामीभक्ती. काहींना ही सत्यकथा बनावट वाटेल तर काहींच्या डोळ्यांसमोर त्या अज्ञात गडकऱ्याचा चेहरा येऊन डोळ्यात आसवांचा बांध फुटेल.
काहींना त्या म्हातारबाचं वागणं अज्ञानी आणि निरुपयोगी वाटेल, तर काहींना छत्रपती शिवाजी नामक श्रीमंत योग्यानं काय जबरदस्त इमानाची माणसं घडवली याचं कौतुक वाटेल. कुणाला काहीही वाटो, पण नजर क्षणभर जरी हटली तरी फसवायला टपलेल्या आजच्या आधुनिक जगात महाराज हयात नाहीत, पण फक्त त्यांनी आपल्या पूर्वजांना आज्ञा दिली आहे आणि ती आज्ञा पाळायला मीही बांधील आहे या प्रांजळ समजुतीतून आयुष्यभर गडावर राहून गडाची काळजी घेणाऱ्या त्या अनाम कर्तव्यनिष्ठ गडकऱ्याच्या पवित्र स्मृतीस मी जय हिंद जय महाराष्ट्र परिवाराच्या वतीने मानाचा मुजरा करतो. आजही सह्याद्रीच्या अतिशय दुर्गम भागात आम्ही जेव्हा गडकोट भटकंतीसाठी जातो आणि हा गड कोणाचा असं तिथल्या स्थानिकांना विचारतो, तेव्हा क्षणाचाही विलंब न लावता ते उत्तर देतात, ह्यो गड माझ्या शिवाजी राजाचा आहे. आयुष्यभर कसलाही इतिहास न वाचलेली मंडळी शिवाजी महाराजांचं नाव मात्र असं चटकन घेतात, जणू आजही महाराजांशी त्यांचा संवाद होत असतो. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या धमन्यात आणि मातीच्या प्रत्येक कणात शिवाजी महाराज प्रवाहित आहेत हेच खरं.